नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, नुकतीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची पत्रकार परिषद पार पडली असून या पत्रकार परिषदेदरम्यान केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या पुढील एकोणीस हप्त्याबद्दलची सर्व अधिकृत अशी माहिती जाहीर करण्यामध्ये आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला हा येणारा एकोणीसावा हप्ता किती तारखेला, कोणत्या दिवशी आणि कोणत्या ठिकाणाहून, याबरोबरच कोणाच्या हस्ते वितरित करण्यामध्ये येणार आहे हे देखील जाहीर करण्यामध्ये आले आहे. तर मग काय आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आणि नेमके केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी कोणत्या मोठमोठ्या घोषणा केल्या आहेत जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज वेबसाईटने जस्ट आताच ही अपडेट जाहीर केली आहे आणि या अपडेटच्या हेडलाईननुसार फेब्रुवारीच्या या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत पी एम किसान योजनेचे पैसे. तसेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले आहे येणाऱ्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी आणि यशस्वी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून देशामधील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये सहा हजार रुपयांचा लाभ हा तीन हप्त्यामध्ये विभागून देण्यामध्ये येतो. आतापर्यंत जवळपास केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना अठरा हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले आहे व हा अठरा हप्ता वाशिम जिल्ह्यामधून पाच ऑक्टोबर रोजी वितरित करण्यामध्ये आला होता. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांना एकोणीस हप्ता कधीपर्यंत येईल याची प्रतीक्षा लागून राहिली आहे व यासंबंधी आता महत्त्वाची अपडेट समोर आली असून यासंबंधीची महत्त्वाची माहिती देखील केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज जाहीर केली आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता. तर मग याबाबतचे सविस्तर वृत्त अशा प्रकारचे आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण हे चोवीस फेब्रुवारीला करणार असून या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर या योजनेचा पैसा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमध्ये एकोणीसव्या हप्त्याचे वितरण करणार असल्याची महत्त्वपूर्ण अशी माहिती देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जाहीर केली आहे. म्हणजे मागील अठरा हप्ता महाराष्ट्रामधील वाशिम जिल्ह्यामधून पाच ऑक्टोबरला वितरित करण्यामध्ये आला होता आणि यावेळी वीस हजार कोटी रुपयांचा निधी हा देशामधील नऊ कोटी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आला होता. तसेच जर आपण पी एम किसान योजनेचे स्वरूप पाहिले तर अल्पभूधारक शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांचा लाभ प्रत्येक वर्षाला या योजनेच्या माध्यमातून देण्यामध्ये येत असतो आणि यानुसार प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला पाचशे रुपये हे देण्यामध्ये येत असतात. या योजनेच्या पैशाचे वितरण वर्षामधून तीन टप्प्यामध्ये करण्यामध्ये येते आणि प्रत्येक टप्प्यामध्ये दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत असतात. तर मग आता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यातील चोवीस तारखेला देशामधील सर्व पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या येणाऱ्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.